HADGAON येथील भाजपाकडून आयोजित साडी वाटप कार्यक्रमात साड्या न मिळाल्याने महिलांनी व्यक्त केला संताप. फाटक्या साड्या न देता कोरी 50 रुपयाची देली असती तरी चाली असती. भारतीय जनता पार्टी हदगावच्या वतीने हदगाव तालुक्यातील मनाठा सर्कलमधील मौजे जगापुर येथे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मनाठा सर्कल येथून मोठ्या संख्येने महिला या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या होत्या. साड्या घेण्यासाठी महिलांची कार्यक्रमस्थळी एकच झुंबड उडाल्याचे पाहायला मिळाले. मात्र काही महिलांना साडी न घेताच माघारी परतावे लागले आहे. एवढ्या लांबून येऊन सुद्धा साड्या न मिळाल्याने महिलांनी संताप व्यक्त केला आहे. आम्हाला साड्या पाहिजेत, आमच्या साड्या घरी पाठवून द्याव्यात अशी मागणी महिलांनी यावेळी केली आहे. काही महिलांना साड्या मिळाल्या परंतु त्या साड्या वापर केलेल्या होत्या तर काही साड्या त्या ठिकाणी फाटक्या निघाल्या होत्या, त्यामुळे तेथील महिला ह्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आहेत.
साड्या फाटक्या दिल्या, एक पण चांगले सकाळपासून झाले. लेकरं लहान लहान घेऊन उपाशी बसले तिथं.
पुण्या काहून आले तुम्ही?
आम्ही मराठ्याहून आले.
कशासाठी आले तुम्ही?
आम्हाला घरी सांगितलं साड्या खूप छान आहेत, पण इथं काय सगळ्या फाटक्या साड्या निघल्या. आमचे छोट्याले लेकरं घेऊन हे आणले आम्ही उपाशी पोटी.
काय म्हणून?
काही सोय नाही, आज सगळे ढकला ढकली, सगळे ढकला ढकली चालू आहे. मधात हॉलमध्ये बसून त्यांचं भाषण ऐकलं, एक सुद्धा साडी दिली नाही. ढकलू ढकलू काढू काढू दिले. लेकरं छोटायले तर मेले बिले कोणी भरून देणार आहे का साड्यासाठी?
फाटकी साडी द्यायला तर मग काम बुडून आलो, गरीब खाणारे आटाले आम्ही काही नाही दिला आम्हाला, उपाशी तापाशी.
लेकरं घेऊन आली तुम्ही? आणि कुठून आले?
आम्ही चिंचगावून आलो. बचत गटाची मीटिंग आहे म्हणून इथं आलो आम्ही. मात्र या अशा साड्या वगैरे आम्हाला भेटतील म्हणून आम्हाला काय आशा नव्हती याची. मात्र आम्हाला वाटतं काहीतरी माहिती भेटेल ती बचत गटाची, म्हणून आम्ही त्यासाठी आलो.
तुम्हाला काय सांगितलं होतं बचत गटाची माहिती द्यायला?
हा, बचत गटाची माहिती देणार आहोत तिथं काहीतरी, म्हणून तिच्यासाठी.
तुम्ही कशाला बोलवलं इतक्या एवढ्या बायाला? धमाचार केलं का मोदीनं सगळं? काय मतदान घ्यायसाठी बोलवलं का आमच्या बायाला? आमच्या नवऱ्या मारून तर काय करणार आम्ही?
मारणार का तुला?
घरी
काम सोडून सोडून आले काय? माय तो वय 70 ते 80 वर्ष झालंय, तू कशासाठी नेमकी इकडे आली होती? कशासाठी?
या उत्सवाच्या सभासाठी, साडीसाठी.
मग भेटली का साडी?
कुठं आहे?
हा.
साडी नाही, जेवण नाही.
काय म्हणले तुम्हाला?
काहीच देणं नाही ना.
कशासाठी बोलवलं तुम्हाला? काय म्हणून बोलवलं?
साड्या सभा हाय, साड्या भेटतात, सभा हाय, हे हाय, ते हाय म्हणून बोलवलं. काय दे?
जेवायचं झालं का सोय?
जेवण नाही.
मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायला या या या, आणि इथं येऊन आमची बेहाल करायला. हा साडे नाही, साडी एकही चांगली नाही.
साड्या दिल्या होत्या काय ना, कशा होत्या?
नेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही इथे काय करणार आहोत? आम्हाला जशाला तशा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
आता सकाळपासून आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हा हो, काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याचं लेकरू तरसायला कोरडं फफावून झालं, पाणी सुद्धा एवढं भेटलं नाही.
आम्ही साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या.
नाही.
आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाडची महिला आम्ही 18 जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि हे साड्या आम्हाला पाठवावं नाही.
कशा आहेत?
हे फाटक्या साड्या शेलमधल्या साड्या होत्या. थांबा एक मिनिट थांबा. ज्या वेळेस तुम्ही मनाठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या पाहिजे.
आम्हाला पाहिजे.
आम्ही शेलमधल्या साड्या.
आल्या त्या मावशी कुठून आल्या?
आम्ही सायलवाडीहून आलो.
कशासाठी?
साडी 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 द्यायले तिथं सगळं खाय म्हणून आणून तिथून बोलवले आणि ढकलून काढून दिले. खिचडी सुद्धा खायला दिले नाही तिथं, पाणी सुद्धा. असं करायला काय आणि तुम्ही काय तिथे ये ना, ये.